नमस्कार. वैशाख शुद्ध पंचमी अर्थातच आद्य शंकराचार्यांचा आज जन्मदिवस. आद्य शंकराचार्यांचा जन्मदिवस म्हणजे ज्ञान, अतिशय ज्ञान आणि त्याच्याबरोबर असणारं भाव या दोन्हींचा जीवनामध्ये संगम असणारे असे हे महान धर्मप्रवर्तक, योगी, संन्यासी असे आद्य शंकराचार्य. म्हणून त्यांच्याविषयी म्हणावंसं वाटतं की अष्टपूर्व चतुर्वेदी, द्वादशे सर्वशास्त्र विहित, षोडशे कृत भाष्य. कारण त्यांचं आयुष्य कमी होतं, पण त्यांनी बघा अष्ट आठव्या वर्षी चतुर्वेदी म्हणजे चार वेदांचा अभ्यास केला. नंतर द्वादशे शास्त्रविहित, द्वा बाराव्या वर्षी सर्व शास्त्रांमध्ये ते पारंगत झाले आणि सोळाव्या वर्षी त्यांनी भाष्य केलं, शांकर भाष्य केलं आणि उपनिषद आणि छांदोपनिषद यावरती त्यांनी भाष्य करून सगळ्या जगाला त्यातले विचार सांगण्यास सुरुवात केली आणि बत्तीसाव्या वर्षी आपला देह ठेवला. म्हणजे असं त्यांचं आयुष्य हे इतकं प्रगतिशील होतं आणि इतकी प्र त्यांनी समाजासाठी केलेलं आहे. त्यांचं कार्य बघायला गेलं तर साऱ्या विश्वाला त्यांनी एकत्र एकत्र बांधण्याची कला त्यांच्यामध्ये होती. सर्व विश्वाला एका एका सूत्रात बांधायचं म्हणून ते सांगायचे की त्यासाठी ते म्हणले की मी ब्रह्म आहे, हे असं त्यांनी अहम ब्रह्मास्मीची घोषणा केली. बृहदारण्य आणि छांदोग्य उपनिषदामध्ये त्यांनी हे स्थापित करून दाखवलं. हे हे दोन उपनिषदांचा त्यांनी आधार घेतला. ब्रह्म हे कसं आहे तर स्वरूप, नित्य स्वरूप आहे. नित्य स्वरूप आनंद स्वरूप आहे. नित्य चैतन्य हे आनंद स्वरूप आहे असं त्यांनी सांगितलं. मुख्य उद्देश काय त्यांना आपल्याला सांगायचा होता की प्रत्येक व्यक्तीला हे समजलं पाहिजे की आत्मा हा एक राजासारखा असतो. नंतर शरीर, मन, इंद्रिय, बुद्धी हे सर्व वेगवेगळे आहेत. ब्रह्म मात्र एकमात्र सत्य आहे. संसार ब्रह्मात एक आभास आहे. इतकं अप्रतिम त्यांनी तत्वज्ञान आपल्यापुढे सोपं आणि साधं उभं केलं. अद्वैतवादाच्या तत्वज्ञानामध्ये त्यांनी सांगितलं आपल्याला, त्यांचे सिद्धांत सांगितले त्यांनी की ब्रह्म ही एक सत्ता आहे. ब्रह्म कसं आहे तर निर्गुण आहे, निराकार आहे, अनादी अद्वितीय आहे आणि सर्व व्यापक आहे. जीव आणि ब्रह्म याच्यात अंतर नाही. केवळ माया आणि अज्ञानामुळे आपल्याला ते दिस समजत नाही. आपल्या सामान्य व्यक्तींना ते समजत नाही, कारण आपण संसारात गुंतलेलो, माया आपल्याला सारखी ओढत असते. अशा प्रकारे त्यांनी ते सांगितलं की त्या ते आपल्याला कळू देत नाहीत.
त्यांनी उमामहेश्वर स्तोत्र, कृष्णाष्टक, पांडुरंगाष्टक, अन्नपूर्णाष्टक, शिवस्तुती या स्तोत्रातनं आपल्याला सोपे सोपे विचार देऊन सामान्य माणसाला समजून सांगितलं आहे की ब्रह्माचं ब्रह्मतत्व काय आहे ते. हे भारतातील एक महान कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यांनी शक्तिपीठं सुद्धा स्थापन केली आहेत. शाकंभरीचं सुद्धा त्यांनी एक तिथे शृंखला पहाडावरती एक स्थापना केलेली आहे. तसेच कामाक्षी देवीचं मंदिरामध्ये पण त्यांची स्थापना आहे ती. चार वेदांचे त्यांनी भाग केले आणि त्या वेदांच्या चारही भागांना त्यांनी एक एक महावाक्य देऊन टाकलं की आता ऋग्वेद म्हटलं तर ते प्रधान ब्रह्म, यजुर्वेद म्हटलं की अहम ब्रह्मास्मी, सामवेद म्हटलं की तत्वमसी आणि अथर्ववेद म्हटलं की अहम अहम अमयात्मा ब्रह्म, अशी त्यांनी हे नावं देऊन टाकली. ब्रह्म सत्य आहे आणि जगत माया आहे, हे त्यांचं तत्व नेहमी लक्षात ठेवायचं. त्यांनी चार ठिकाणी मठही स्थापन केले, कारण प्रसार विचार सगळीकडे पोहोचवायचे म्हटल्यानंतर मठांची स्थापना करायलाच पाहिजे. मठ जिथे जिथे स्थापतील तिथे तिथे ते विचार देत राहायचे. त्यावेळेला काही फोनची सोय नव्हती विचार सांगायला किंवा टी व्ही व्हिडिओ नव्हते. कितीक साल वर्ष गेले त्याला की त्यांचे विचार अजूनपर्यंत जसे तसे समाजामध्ये पेरलेले आहेत. मठाची स्थापना करताना सुद्धा त्यांनी बद्रिकानाथ बद्रिके बद्रिकाश्रमला ज्योतिर्मय मठ स्थापन केला. तसंच ओडिसामध्ये केलं त्यांनी गोवर्धन मठ म्हणून, कर्नाटकमध्ये शृंखला मठ, बघा किती सुंदर, आणि द्वारकेला शारदा मठ, नावं पण किती छान दिली. आणि अशी मठ स्थापना करून त्यांनी लोकांना विचार दिले. वैदिकांचे विचार हे आद्य शंकराचार्यांनी असे तू हिमाचल फिरलेले आहेत आणि तेवढ्या बत्तीसाव्या वर्षामध्ये त्यांनी इतकं मोठं महान कार्य केलेलं आहे. इतके तत्वज्ञानी असून सुद्धा धर्मशास्त्र त्यांनी सांभाळून ठेवलं होतं. अद्वैत वादाच्या तत्वामध्ये त्यांनी संपूर्ण गोष्टी गोवून आपल्याला छोट्या छोट्या समजून सांगितल्या सांगितलेल्या आहे. मोठा प्रभाव त्यांचा समाजावरती होता. अद्वैतवादाचं आपल्या ते वादविवाद करतात, मंडन मिश्रांबरोबर त्यांचे जेव्हा वादविवाद होतात, मोठमोठे विचारवंत असतात, तेव्हा विचाराचं मंथन करावं लागतं आणि त्यातनं जे रा सार निघेल ते समाजापुढे मांडावं लागतं. जे सार आहे त्याच्यामध्ये ते आपल्याला सांगतात की लोकांना अद्वैतवाद काय कळणार आहे, समाजाला अद्वैतवाद सांगायचा असेल तर कसं सांगता येईल. मग ते एक सोपं सांगतात आपल्याला की साऱ्या सृष्टीला व्यापून ईश्वर आहे, ईश्वर सगळीकडे आहे, आपण तर पाहतो, त्याला स्वतःच्या सत्तेचं विस्मरण आहे हेही आपल्याला माहिती आहे. मग ईश्वराचे ज्ञान करून घ्यायचं असेल तर निष्काम उपासना केली की आपल्याला मुक्ती मिळते आणि तोच तो अद्वैतवाद, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे सामान्य माणसाला समजेल, सोपं असेल असं तत्वज्ञान त्यांनी माणसापर्यंत नेऊन दिलं. आणि इतकं मोठं महान कार्य करून सुद्धा त्यांनी ब्रह्म एकच सत एकमात्र सत्य आहे आणि संसार ब्रह्मात एक आभास आहे हे ठासून लोकांना सांगितलं. आणि म्हणून लोकांना हळूहळू का होईना पण त्यांच्या मठाच्या ह्याच्यातनं वेदांचे चार भाग केलेले असल्या कारणाने लोकांच्यापर्यंत ते विचार पोहोचावे लागले. म्हणून दुर्लभे भारत जन्म, भारतामध्ये असे असे होऊन गेलेले आहेत संत महात्मे आचार्य आद्य शंकराचार्यांसारखे की त्यांचं जितकं सांगावं तितकं थोडं आहे. आणि म्हणून आपल्यापर्यंत इत इथपर्यंत येते हेचच आपण खूप भाग्यवान आहोत. मला सांगण्याकरता ही प्रेरणा मिळती आहे, ही सगळी ईश्वराचीच कृपा आहे, नाही तर शक्यच नाही त्यांच्यावर आपण सांगू शकणार. आणि म्हणून मी हे माझे पुष्प भगवंत चरणी अर्पण करते आणि तुम्हा सगळ्यांना नमस्कार करून शंकराचार्यांना सुद्धा कोटी कोटी नमस्कार करते. नमस्कार.